परभणी लोकसभा निवडणुकीसाठी भैया उर्फ कारभारी कुंडलिक मीठे यांच्या वतीने अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल. परभणी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी परभणी लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून भैया उर्फ कारभारी कुंडलिक मीठे यांच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. यावेळी परभणी लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार भैया उर्फ कारभारी कुंडलिक मीठे, अनिल मारदे, किसन तात्या गायकवाड, अमोल मालोदे, डॉक्टर शुभम मीठे, संभाजीराव, किशोर घोडके, गणेश गटकर, किरण मीठे, अशोक घाडगे, अशोक गोले, राजेश पारभाले, अर्जुन गायकवाड, अशोक घाडगे, नारायण मीठे, बद्री मीठे, प्रमोद भाऊ आदींची उपस्थिती होती.
सर्वप्रथम माझा परिचय परभणीकरांना देऊ इच्छितो. मी कारभारी कुंडलिक मीठे, करण उर्फ कारभारी कुंडलिक मीठे या परभणी लोकसभेसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या प्रस्थापितांना त्यांची जागा दाखवण्यासाठी म्हणून मी एक विस्थापित शेतकरी पुत्र, सुशिक्षित आहे आणि त्या निमित्तानं परभणीकरांच्या दारात एक संसदेचं तिकीट मागण्यासाठी मी येतो आहे. म्हणून या शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे आणि जो धनगर समाजाचा आक्रोश असेल, मराठी मराठा बांधवांचा आक्रोश असेल, तो संसदेत मांड मांडण्यासाठी आणि त्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी म्हणून मी परभणीच्या लोकसभेच्या आखाड्यात उतरलो आहे.